विकास तर झालेच की, मागच्या चाळीस वर्षापासून विकासच चालू आहे sangamnerचा. आता कसं आहे, प्रत्येकाची जिची तिची भावना असती, प्रत्येक माणसाची जी जी आपल्या हिशोबानेच चालणारे आहे.
हम्म. हम्म.
हे लोकशाहीचं राज्य आहे,
हम्म.
स्वातंत्र्य हे नाही आहे.
nagarparishad सत्ता कोणाकडे जाईल आता?
नगरपालिकेची सत्ता सध्याला हवा तर आमचे सत्यजित दादाचीच चालू आहे, कारण टू पॉईंट झिरो आणल्यामुळं लोकांना लई फायदा होणार आहे त्याचा. असं ऐकलं प्रत्येक हे आणलेले त्यांनी टू पॉईंट झिरोमध्ये प्रत्येक हे तुम्ही बघू शकता ना, टू पॉईंट झिरो यूट्यूबला ते प्रत्येक हे देऊ राहिले ना.
काय टू पॉईंट झिरो काय?
राजकारण करणारे आम्ही राजकारणमध्ये नाही आहे.
हां
आमचं कसं आहे, आम्ही आहे रस्त्यावर बसणारे लोक, त्याच्यामुळं आम्ही कोणा कोणत्याच पक्षाला नाव ठेवू नाही.
हां ठेवू शकत नाही. पण तुम्हाला वाटतंय की मत मैथिली तांबे निवडून येतील, त्यांचं पॅनल येईल?
असं चर्चा चालू आहे, कारण इथं सगळे पक्षाचे राजकारणी लोक या रोडला जास्त येऊन बसतात.
चर्चा चालू. येस येस, चर्चा चालू, चर्चा तुमच्या कानावर पडते.
हा, ते चर्चा आमच्या कानावर पडते.